जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं अतिरेक्यांनी पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याचा शिवसेनेच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं पर्यटकांवर अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं तीव्र घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, मनोज शेजवाल, संजय सरवदे, तुकाराम मस्के, नाना शिंदे, अक्षय बिद्री, ब्रह्मदेव गायकवाड, सुजित खुर्द, धनाजी भोसले, सायबण्णा तेगेळ्ळी, सचिन दुधनकर, राजकुमार शिंदे, रुपाराणी चव्हाण, अनिता गवळी, मार्ता आसादे, अश्विनी भोसले, बाळासाहेब बिडकर, प्रशांत वायकसकर, राजेश सावंत, कपिलदेव कोळी, शरद काटे, प्रशांत येवले, प्रकाश अवस्थी, करण कोळेकर, सचिन पाटील, अतुल लोंढे, राघू कातळे, खलील शेख, योगेश पवार, महादेव सावंत, महेश गायकवाड, प्रभाकर गायकवाड, साई पाटील, दिनेश जगताप, संतोष शेळगीकर, प्रतीक घोडके, कुणाल दीक्षित, अमोल कदम, यशवंत कोळेकर, योगेश सलगर, पैलवान भोसले, शिवराज विभूते, काशीनाथ स्वामी यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
भारताचं नंदनवन असणारं काश्मीर आणि त्या काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जे आपले पर्यटक तिथे गेलेले होते, आपले भारतीय पर्यटक असतील, परदेशातले पर्यटक असतील, त्यावरती जो भ्याड हल्ला झाला आणि जो अतिरेक्यांच्यातर्फे पाकिस्तान जो हल्ला केलेला आहे, तर त्या पाकिस्तानला याची किंमत चुकवावी लागेल.
सांगितलंय की या सगळ्या गोष्टीचा एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की ईट का जवाब पत्थर से दिया जाएगा. ज्या पद्धतीनं हिंदूंना चुन चुन करून त्यांनी मारलेलं आहे, वेगळं वेगळं करून मारलेलं आहे, त्याच पद्धतीनं भारतातले जे आमचे सैनिक असतील ते पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांचे जे काही दहशतवादींचे अड्डे असतील ते हुडकून हुडकून त्यांना संपवण्याचं काम आज नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये व्हायला पाहिजे, ही भारतीयाची अपेक्षा आहे. कारण हा हल्ला जो झाला आहे ते त्याचा निषेध पूर्ण देशामध्ये होत असताना प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या घरातलं कोणीतरी मेलंय, माझ्या घरातल्या लोकांना कोणाला तरी अपघात घडलाय, अशा पद्धतीच्या भावना देशवासियांच्या आहेत. त्यांनी आज जरी 27 लोकांना मारला असेल तर पूर्ण देश या सगळ्या घटनेनं हळहळला आहे. पाकिस्तानला याआधी सुद्धा आपण आपली ताकद दाखवलेली आहे, पण आज मी एक शिवसैनिक म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना, अमित शहांना खऱ्या अर्थानं आव्हान करतो की आता खऱ्या अर्थानं पाकिस्तानवर आपण घरात घुसून त्यांना मारण्याची वेळ आज आपल्याला आलेली आहे आणि तेवढा सक्षम आपला भारत आहे आणि त्यांनी आता ते दाखवण्याची गरज आलेली आहे. खास करून मला काल मग आता काही आंदोलन झाले, त्याच्यामध्ये काही लोकांनी त्याच्यामध्ये राजकारण बोलण्याचा विषय केला. उबाठाच्या काही लोकांनी आता सांगितलं की ह्याच्यामध्ये देशातलं काही जे इलेक्शन आले डोळ्यासमोर ठरवून त्यांनी काही गोष्टी केलेल्या आहेत. मी खास करून त्यांचाही निषेध करतो. देशावर एवढं मोठं संकट आलं असताना अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करणं ही सुद्धा खूप लाजीरवाणी गोष्ट.